नाही, बंद करायचं. नमस्कार फ्रेंड्स, Mi LATUR CHA या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी किनी हे आमचं गाव आहे, जन्मगाव आहे. तर मी किनीहून लातूरला जात आहे. त्या निमित्तानं एक मॉर्निंगचा ब्लॉग करावं ह्या उद्देशानं हा व्हिडिओ करत आहे. तर बघा, हे सकाळचं वातावरण कसं एकदम छान आहे. हे झालं बघा, हे बघा मध्ये आलं होतं. तर गावातलं वातावरण खूप चांगलं असतं बघा फ्रेंड्स. काय करावं आता हे आम्ही आलो होतो, सुट्ट्या वगैरे होत्या मुलावाला, त्या निमित्तानं पाच सहा दिवस आलो गावाकडं. आता चला, आता आपली ड्युटी आहे, जावं लागतंय. पुन्हा मुलांचे क्लासेस वगैरे असतात, त्या निमित्तानं आता परत लातूरला निघालो. कारण शिकेल तोच टिकेल ह्या काळाला, शिक्षण घेतल्याशिवाय पर्याय नाही. त्या निमित्तानं बघा बघा म्हणलं चला चार दिवस एन्जॉय पण केला मुलावानी. आणि नंतर चला म्हणलं आता व्हॅकेशन वगैरे चालू होते मुलांचे, निघालेलो आम्ही. तर बघा, हे आमच्या गावाकडला शिवार आहे. हे सारोळा म्हणून गाव आहे बघा फ्रेंड्स. हे सारोळ्यामधून जे माझे कोणी व्हिडिओ वगैरे बघत असतील तर त्यांनी पण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं. तर हे सारोळा गाव आहे, हे जुनं गाव आहे बघा सारोळा. या गावापासून पाच किलोमीटर आहे अंतर याचं, या गावात. तर जरा दाखवा गाव हे कसं आहे काय आहे ते. बघा तिथं मंदिर वगैरे आहे, मंदिरामध्ये चालू आहे पूजा अर्चा, लोकांचं दर्शन घ्यायला चालू आहे तिकडं. कसं आहे काय आहे. शिवाजी शिवाजी महाराज चौक. पावसाळ्यात खूप खूप पाऊस पडत आहे. काय पाऊस थांबायचं नाव घेत नाही. तर हे बघा ऑटो पण आलेला आहे समोर, कोणी पत्रे टाकलेला आहे आता, कारण पावसाचा सीझन असल्यामुळं लोकांना चालू आहे नियोजन घरांचं, व्यवस्थित पत्रे टाकणं, हे करणं, खूप काम आहे. तर म्हणायचा उद्देश हे आहे की तुम्ही जास्तीत जास्त माझ्या तुम्ही चॅनलला सपोर्ट करा आणि सांगा जावा मला व्हिडिओ कसे बनवायचा का आहे, तुम्हाला कशा प्रकारचा व्हिडिओ आवडतो. समजा माझं काही चुकत असेल तर मला तुम्ही सांगा कमेंटमध्ये, तुझं इथे इथं चुकायले असं व्हिडिओ बनवून सांगा. तर जास्तीत जास्त करून तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा फ्रेंड्स. Thank you.